तर बघू शकता, नागलीच्या भाकरीसोबत आज असणार आहे करटुले आणि खूप दिवसांनी खाणार, पहिल्यांदा खाणार ह्या सीझनमधले, पावसाळ्यातले, कारण भेटलेच नव्हते मला. बघू शकता, आणि ही भाजी इतकी महाग आहे, इतकी महाग आहे म्हणजे तर इथे ना मी लसूण सोलून म्हणजे कुटून घेतलेला आहे, एवढा कांदा घेतलेला आहे आणि इथे लसूण पण आहे. लसूण कांद्याचीच गरज लागणार आहे. तर आपण आता तेल टाकू. हाय, हॅलो, नमस्ते, welcome back to my channel Marathi Vlogger Dipali Dhum. या चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर आता वाजले 10 आणि मी कसं उशिराच उठली थोडीशी. आणि इथे काय म्हणता, वैभव आणि विहान तिकडे काय म्हणता आपल्या हॉस्पिटलला. मी केअरच होती, मग सुट्टी होती, मग म्हटलं उशिरा आज उठू छानपैकी 9 वाजता, 9:30 वाजता. तर उठली, फ्रेश झाली, दूध आणलं आणि इथे मस्त मी आज करते नागलीच्या भाकरी. कधीच्या केल्याच नाही, गरम पाणी करत ठेवलं. नागलीच्या भाकरीसोबत काय असणार एकदम स्पेशल भाजी, चला तुम्हाला दाखव. तर बघू शकता, नागलीच्या भाकरीसोबत आज असणार आहे करटुले आणि खूप दिवसांनी खाणार, पहिल्यांदा खाणार ह्या सीझनमधले, पावसाळ्यातले, कारण भेटलेच नव्हते मला. बघू शकता, आणि ही भाजी इतकी महाग आहे, इतकी महाग आहे म्हणजे 70 रुपये पाव किलो आहे. तर हे मला एका बाबाकडे दिसले तर 40 रुपये पावने आणले होते मी. आणि दुसरीकडे आहे, दोन एक ठिकाणी होती तर 70 रुपये, 80 रुपये पाव भेटते ही भाजी. तर बघू शकता करटुले मस्त आहे ना, एकदम छान आहे. आता कट करून घेणार आहे, कट करून मग धुणार. तर चला आधी कट करून घेऊ आपण. तर असे हे करटुले आणलेले आहे मस्तपैकी छान. तर आज त्याचीच भाजी करणार आहे. चला आता मी ना कट करून, आणि एकदम सिम्पल भाजी आहे, तुम्हाला पण दाखवते मी, पटापट होऊन जाते एकदम आणि चवीला पण एकदम चांगली असते आणि गुणकारी असते एकदम. इथे पाणी उकळलेलं आहे भाकरीचं पीठ भिजवण्यासाठी. चला, तर करटुले कट करण्याच्या अगोदर ना मी भाकरीचं पीठ भिजवून घेते. चहा पण ठेवायचा आहे कारण चहाच पिला नाहीये, पण आधी भाकरीचं पीठ भिजवून घेते पटकन. आणि वैभव त्यांच्यासाठी ना चपात्या करेल थोड्याशा 2-3, ह्या आईंसाठी आणि माझ्यासाठी करेल भाकरी नागलीच्या. भिजून घेते असं पाणी टाकून, कारण खूप गरम आहे, थोडंसं कोमट झालं ना मग हाताने मळून घेणार आपलं बाजरीचं पीठ, नागलीचं पीठ. तुमच्या इकडे नागली म्हणता की नाचणी म्हणता? आमच्याकडे नागली म्हणतात. काही ठिकाणी कसं नाचणी म्हणतात, काहींना नागली माहिती नाही शब्द हा, तर इकडे नागली म्हणतात. नाचणी इकडे नाचणी कुठे म्हणतात? पुण्याकडे वगैरे, तिकडे मुंबईकडे नाचणी म्हणतात, पण मग इकडे नागली म्हणतात नाशिककडे, नागलीच्या भाकरी.
तर मी असं पाणी टाकून घेतलेलं आहे, म्हणजे भिजवून घेतलेलं आहे पीठ असं. आणि खूप वाफा निघतंय, बघू शकता खूप गरम पीठ आहे, म्हणजे गरम पाणी होतं. ते थोडं थंड होऊ देते, तोपर्यंत मी करटुले कट करते पटापट. तर जस्ट मी ना अशी कट करून घेणार, मध्ये बघणार बिया वगैरे खराब आहे की नाही. बिया मोठे मोठे असेल तर काढून टाकणार, कारण त्या खूप कडक कडक लागतात. आणि ना जस्ट अशी उभी कट करणार आहे, तुम्हाला दाखवते. जस्ट असे उभे कट करणार आहे करटुल्याचे भाजीला, बघू शकता असे एकदम पातळ पातळ असे उभे करणार आहे. चला आता कट करून घेते पटकन. तर इथे आपले करटुले एकदम कट झालेले बघू शकता, कट करून घेतले सगळे. तर आता ना धुवून घेणार असे दाबून दाबून, म्हणजे बिया सगळ्या निघून जाणार. तर आता याच्यामध्ये टाकते. तर आता याच्यामध्ये ना मीठ टाकून ठेवते, पाण्यामध्ये ठेवते आणि थोडंसं मीठ टाकून ठेवते. दूध पण तापलेलं आहे, मीठ टाकून ठेवलं करटुल्यांमध्ये. आता पीठ मळून घेते, झालं असेल कोमट.
आणि नागलीचं पीठ ना जेवढं आपण दाबून दाबून मळलं ना तर तेवढ्या मऊ आणि छान फुगतात भाकरी, तुटत नाही मेन म्हणजे. त्याच्यामुळे खूप दाबून पीठ मळायचं असतं असं. तर मस्त मोठे मोठे भाकरी होतात ते बघू शकता नागलीच्या. तर आता ह्या जाळी आहे ना त्याच्यावर घेणार आपण.
तर बघू शकता आपली नागलीची भाकर रेडी झालेली आहे. तर आता मी भाकरी करून घेते पटापट आणि मग नंतर तुम्हाला कंटोल्याची भाजीची रेसिपी दाखवते. इथे मी एवढ्या भाकरी केलेल्या आहे नागलीच्या, बघू शकता मस्त गरम गरम भाकरी. तर आता ना करटुले करून घेते पटकन आणि मला चहा पण प्यायचा आहे, तर चहा पिते. आता कंटोल्यांसाठी ना भरपूर कांदा लागणार आहे, 3-4 कांदे लागणार आहे आणि लसूण लागणार आहे. तर मी सगळी तयारी करून घेते, लसूण सोलून तर तेच मी सगळी तयारी करून घेते, लसूण सोलून कांदा कापून सगळं ठेवते आणि मग डायरेक्ट रेसिपीला तुम्हाला दाखवते. चला तर इथे ना मी लसूण सोलून म्हणजे कुटून घेतलेला आहे, एवढा कांदा घेतलेला आहे आणि इथे लसूण पण आहे. लसूण कांद्याचीच गरज लागणार आहे. तर आपण आता तेल टाकू याच्यामध्ये. तर मी तेल ना 2-2.5 चमच टाकणार आहे. तर आता तेल आपल्याला ना एक तापून घ्यायचंय मस्त छानपैकी, कारण त्याला जिऱ्याची मस्त फोडणी द्यायची, मोहरी जिऱ्याची. आणि इथे एक साईडला चहा पण रेडी आहे, थोडं बंद करून देते कारण मग खूप उकळून जाईल त्याच्यामुळे. तर आता आपण जिरे थोडेसे टाकून बघू. तर बघू शकता इथे जिरे थोडेसे फुलताय मस्त छानपैकी. आणि त्याच्यात ना लसूण टाकू, भरपूर सारा लसूण कुटलेला. आणि अशा भाज्यांना ना लसूणची जास्त गरज असते, तर तेव्हा चव येते खूप. तर मस्त असं लसूण फ्राय करून घ्यायचा आहे, एकदम ब्राऊन फ्राय करायचा आहे. तर त्याच्यानंतर हा कांदा टाकते मी, एवढा 3-4 कांदे होते ते. आता ना कांदा पूर्ण लाल होऊ द्यायचा आहे. कांदा लाल झाला की तुम्हाला दाखवते मी.
तर इथे कांदा फ्राय होतोय तोपर्यंत मी चहा पण पिते उभ्याने आणि मग भाजी टाकली की मी पुढे जाऊन पिणार, पण अर्धा चहा. आणि आपला हा न्यू कप आहे डीमार्टमधला, खूप मस्त आहे. तर कांदा मस्त लालसर होतोय, कारण लाल कांदाच छान लागतो याच्यामध्ये, कच्चा राहिला तर चांगला लागत नाही चव. थोडासा लालसर करायचा गुलाबी गुलाबी, तेव्हा छान लागतो क्रिस्पी क्रिस्पी. तर आता तसंच करून घेते आणि तुम्हाला पुढची रेसिपी दाखवते. तर कांदा बघू शकता एकदम फ्राय झालेला आहे इथे, छान गुलाबी झालेला आहे. तर आता आपण मसाले टाकून घेऊ. याच्यात टाकते मी मिरची 1.5 चम्मच, नंतर हळद टाकते, त्याच्यानंतर धना पावडर टाकते थोडीशी. तर बस एवढेच मसाले टाकायचे आहे आपल्याला. तर आता हे मसाले मस्त फ्राय करून घेते, बघू शकता इथे. आणि आपला मेन इन्ग्रेडियंट म्हणजे करटुले, ते छान मी भिजत ठेवले होते मिठाच्या पाण्यामध्ये आणि बिया पण निघाल्या त्याच्या. तर बिया नाही टाकायचे आपल्याला, नुसतं असं असं करून करटुलेच टाकायचे त्याच्यात. तर इथे करटुले टाकलेले, मस्त छान मिक्स करून घ्यायचे. आणि एकदम सिंपल भाजी आहे, पटकन होते. आता त्याच्यात चवीनुसार मीठ टाकायचं आहे, कारण त्यात आधी मीठ होतं म्हणून थोडंसं टाकायचं, जास्त नाही टाकायचं. आता इथे मी मिक्स करून कमी गॅस करून देणार आणि आता ना झाकून ठेवायचे आपल्याला आणि मस्त शिजू द्यायची वाफेवरच. तर आता इथे मी झाकून ठेवलेले आहे आणि वाफेवर होऊ देते आणि तुम्हाला नंतर झाली की दाखवते. तर इथे भाजी उघडून बघू आपण, तर मस्त ना होते, बघू शकता. ऑलमोस्ट झालेली आहे, आपण तोडून बघू बरं एक, म्हणजे अशी कट करून बघू शकता, इझिली कट होऊन जाते, बघू शकता. तर इथे भाजी झालेली आहे आपली करटुल्याची, अशी एकदम मस्त, बघू शकता. चला तर इथे मला जेवण करायचंय, मस्त पापड भाजते उडदाची, तेल लावून. जर तुम्हाला ना तळलेले पापड खायची इच्छा झाली खूप, पण तेलात तळायची नाहीये असं पण आहे, पण तुम्ही ही पद्धत वापरून पापड भाजू शकता. तर काय करायचं, तेल लावायचं असं सेम तेल लावलेले पापड असतात ना तसेच भाजले जातात. तर असंच दोन्ही साईडला तेल लावून घेतलेलं आहे आणि आता बघू शकता मस्त आता भाजले जातील. तर सेम तशी चव लागते जसं आपण पापड तळतो ना त्या पद्धतीने भाजले जातात. तर बघू शकता अशी मस्त तेल लावलेले आणि म्हणजे असं वाटतं की तेलातच तळलेले पापड असं नेहमी हे होतं. कारण आपण कसं पाहुणे आले की आपण एकदम पापड बिपड तळत बसतो, पण तळायची काहीच गरज नाही, तेल पण जास्त लागत नाही. जस्ट ब्रशने असे पापडाला ब्रशने ग्रीस करायचं ते आणि आपले पापड मस्त तेल लावून रेडी असतात ह्या पद्धतीचे. तर तुम्हाला ही पद्धत कशी वाटली ते नक्की सांगा मला कमेंट करून. खूप सोपी आणि चविष्ट लागणारे पापड असे आपल्याला तेल लावलेले पापड भेटतात. म्हणजे आपण जसं लागेल असं वाटतं की तेलातच तळलेले आहे, पण तेलात तळलेले नसतंच हे. तर असं मी सगळ्या पापडला तेल लावून मस्त भाजून घेतलेलं आहे. तर तुम्ही ना हे नागलीचे पापड असाल ते सुद्धा असेच भाजू शकता तेल लावून. तर आपले मस्त असं वाटतं की तळलेलेच पापड आहे. तर असे पापड एकदम भाजायचे असतात. चला आता जेवण करून घेतो आणि त्याच्यानंतर मग आता इतके चहा झाला आणि दुपारी तुम्ही बघितलं असेल मस्त सकाळच्या जेवणात मस्त करटुले आणि भाकरी होत्या आणि मस्त ना जेवण झालं आणि आराम केला, चहा घेतला. आता इतक्यात इतक्यात माझा चहा पण संपलेला आहे. तर आता स्वयंपाकाची तयारी आणि ना बाकीचं भाकरी वगैरे तसंच आहे. आणि बघते आता काय करता येईल, असं झटपट काहीतरी करता येईल तर ते. तर तेच काल व्हिडिओ एंड करता नाही आला मला. मस्त ना नागलीच्या भाकरीसोबत मस्त भाजी केलेली नुसती. आणि इथे ना 7, 7:15 वाजले आणि विहान इथे स्कूलला जायला रेडी झालेला इथे. गुड मॉर्निंग म्हण विहान.
Good morning.
तर तेच व्हिडिओ एंडच करता नाही आला मला, तर दाखवता पण नाही आलं मी काय केलं होतं वगैरे. तर असा होता माझा ब्लॉग, कसा वाटला ते नक्की सांगा. मस्त रानभाजी करटुल्याची दाखवली तुम्हाला, एकदम छान लागते आणि गुणकारी आहे तुम्हाला माहिती खूप. तर तेच कशी केली काय केली तुम्हाला दाखवली मी आणि खूप दिवसांनी भेटली होती ती. तर कशी वाटली ते नक्की सांगा रेसिपी आणि नक्की करून बघा जर भेटली तुम्हाला तर. आणि तेच व्हिडिओ इथेच एंड करते. असा छोटासा ब्लॉग कसा वाटला तुम्हाला नक्की सांगा. तर आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा या
आणि सबस्क्राईब करा.
तर भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.
तर तुमची काळजी घ्या.
Bye
bye bye.
Bye.